आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. तुझे फोटो माझ्याकडे आहेत असं म्हणत एका 21 वर्षीय विवाहितेचा विनयभंग केल्याप्रकरणी संदीप भगवान मेंगाळ, राहणार चिकलठाण, सुतारमळी, तालुका राहुरी याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना रविवारी 6 जुलैला दुपारी 2च्या सुमारास घडली आहे. तालुक्याच्या पश्चिम भागातील पीडित विवाहितेनं दिलेल्या फिर्यादीनुसार ती रविवारी दुपारी घरात एकटी असताना आरोपी संदीप भगवान मेंगाळ तिच्या घरात घुसला. तू घरात कशाला आलास असं या विवाहितेनं विचारलं असता तुझे फोटो माझ्याकडे आहेत असं तो म्हणाला. माझे कोणते फोटो तुझ्याकडे आहेत असं विचारत असतानाच संदीप मेंगाळनं विवाहितेचा हात धरून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. या प्रकारानंतर विवाहितेनं त्याचा हात झटकून त्याला बाहेर लोटलं आणि मोठ्यानं आरडाओरडा केला. त्यामुळं आरोपी संदीप मेंगाळ तिथून पळून गेला.
मी दुपारी घरी असताना मानावरा कामावर जातो. संदीप भगवान मेंगाळ माझ्या घरी आला होता. झोपेला असताना मी त्यांनी माझी छेडखानी केली. जे मला न्याय द्यावा.
रात्री पती घरी आल्यावर विवाहितेनं घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर विवाहिता आणि तिच्या पतीनं तात्काळ राहुरी पोलीस ठाणं गाठून संदीप भगवान मेंगाळ याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.